नमस्कार, मी कपिल तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. महाराष्ट्राला संत साहित्याची खूप मोठी परंपरा लाभली आहे. तुकाराम महाराजांचं साहित्य त्यातलंच आणि त्यांच्या साहित्यावर आधारित abhang tukaram हा सिनेमा लवकरच रिलीज होतोय आणि त्याच निमित्ताने आपल्याशी गप्पा मारण्यासाठी आहेत yogesh soman सर आणि स्मिता, दोघांचं खूप खूप स्वागत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. योगेश सर, पहिला प्रश्न तुम्हाला. आनंद डोह हा कार्यक्रम तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून करता आहात आणि तेव्हा दिग्पाल सरांनी तुमचा हा कार्यक्रम बघितलेला आणि त्याच्यावर आधारित आणि तुकाराम महाराजांच्या अकरा अभंगांवर प्रकाश टाकणारा हा सिनेमा लवकरच रिलीज होतो आहे. ही सगळी त्यामुळे तुमची प्रोसेस कशी सुरू झाली? आणि दिग्पाल सर म्हटलं म्हणजे आधी शिवराज अष्टक त्यांचं होतं, नंतर मुक्ताई आणि आता abhang tukaram, तुकाराम महाराजांच्या साहित्यावरती हा सिनेमा करतायत. तर जेव्हा तुमचं आणि त्यांचं पहिलं बोलणं झालं की ही प्रोसेस आपण सुरू करूया, तर कसं हे सगळं जुळून आलं?
खरं तर याच्यावर सिनेमा करावा किंवा जसं एखाद्या लेखकाला एखाद्या विषयामध्ये नाटक दिसतं, एखाद्या लेखकाला एखाद्या विषयामध्ये पटकथा दिसते, तसं दिग्पालला आनंदडोहमधनं पटकथा दिसली, सिनेमा दिसला. आणि त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये आमची एक एक general formal meeting, informal meeting होती, त्याच्यामध्ये मला आपण कधीतरी आनंदडोहवर सिनेमा करू, म्हणजे तोपर्यंत त्याच्या कधी करायचं हे डोक्यात नव्हतं, सिनेमा करूयात, हां चालेल की काही हरकत नाही. म्हणजे मला तेव्हाही काही एवढं हे नव्हतं, कारण एक तर कोरोनामुळे सगळं ठप्प झालेलं होतं आणि आनंदडोहचे प्रयोगही फारसे होत नव्हते. आत्ता माऊली मुक्ताईच्या वेळेला त्याच्याकडं मी पहिल्यांदा काम केलं, म्हणजे दिग्पालची माझी ओळख आणि मैत्री खूप आधीपासून आहे, अगदी दोन हजार सालापासून जरी असली तरीही सिनेमात त्याच्या काम मी शिव शिवरा शिवराज अष्टकामध्ये सुद्धा केलं नाही, केलं पहिल्यांदा ते माऊली मुक्ताईमध्ये केलं.
मुक्ताईमध्ये
त्याच्या आधी एक शॉर्ट फिल्म वगैरे केली होती आम्ही. तिथे मात्र चित्रीकरणाच्या दरम्यान त्यांनी मला सांगितलं की आपण आता या हा आता संतपटामध्ये ज्ञानेश्वर आणि मुक्ताईवरचा हा सिनेमा झाला तर आता आपण आनंदडोहवर करूयात. मी म्हटलं काही हरकत नाही. मग तिथं हे झालं की पण मात्र काम तुम्हीच करायचं, म्हणजे मीच काम करायचं. त्यांनी त्यांनी दुसरं कोणाला बघितलं नव्हतं तुकारामांच्या भूमिकेमध्ये. आणि म्हटलं पटकथा मी करीन, कारण मला हे नक्की माहिती होतं की आनंदडोह सातत्याने करून करून किंवा ते पहिलं जे सुचलेलं होतं त्याच्यानंतर त्याच्यावर वेगळी प्रक्रिया होऊन माझ्याकडनं पटकथेच्या रूपांतरामध्ये वेगळं काही झालं नसतं हे मला नक्की माहिती आहे. ते आनंदडोहसारखंच झालं असतं. पण दिग्पालनी जे पटकथा लिहिली त्याच्यामध्ये मात्र एक वेगळाच पट उलगडला गेला, म्हणजे तो खूप पुढचा होता, म्हणजे आनंदडोहच्याही पुढचं दिग्पालनी, कारण त्याला ते तसं दिसलं होतं. आता तुम्ही जे मगाशी म्हणालात ना की अकरा अभंग, अकरा अभंग हे गेय स्वरूपात आहेत, म्हणजे गायलेले आहेत. सगळं मिळून आम्ही एकूण महाराजांच्या जवळजवळ पस्तीस ते चाळीस अभंगांना आम्ही स्पर्श केलेला आहे. मग काही सुचत असताना एखाद्या कवीला, म्हणजे बुवा कसे म्हणतील तसे प्रोज पद्धतीने ते अभंग म्हटले गेलेले आहेत. काही वेळेला आवलीकडनं अभंग उक्तीप्रमाणे ज्याला आपण म्हणतो म्हण कशी असावी तशा पद्धतीने ते बोलले गेलेले आहेत. तर असा एकूण पस्तीस अभंगांना आम्ही स्पर्श केलेला आहे या चित्रपटामध्ये. आणि याचं नावच म्हणून abhang tukaram हे दोन्ही अर्थी आहे की ज्या पद्धतीने तुकाराम महाराजांवरती आरोप केले गेले, ज्या पद्धतीने तुकाराम महाराजांना त्यावेळच्या समाजातल्या सनातन्यांनी ज्या पद्धतीने त्रास दिला, तरीही त्यांचं स्वत्व कुठं नष्ट नाही झालं. तशा अर्थी ते अभंगत्व, त्या व्यक्तिमत्वामधलं अभंगत्व या चित्रपटातनं आपल्याला बघ बघायला मिळतं. आणि तुकाराम महाराजांचा अभंगही आपल्याला बघायला मिळतो, नुसताच ऐकायला नाही मिळत, तर तो अभंग आपल्याला बघायला मिळतो, आपल्याला जाणता येतो. अशा अर्थी हे अत्यंत समर्पक नाव आनंद abhang tukaram हे आहे. पटकथेचं म्हणाल तर ज्या ज्या जागा आनंद डोहमध्ये राहिल्या होत्या चित्रपटाच्या माध्यमाचा स्वीकार केल्यानंतर त्या सगळ्या जागा अतिशय छान पद्धतीत, माझी स्वतःची पण एक लेखक म्हणून उत्सुकता होती की काय पद्धतीने पटकथा असेल याची, तर त्या खूप चांगल्या पद्धतीने दिग्पालनी त्यात प्रसंग अतिशय व्यवस्थित हे केलेले आहेत. आणि तशा अर्थी तो चरित्रपट नाही आहे की बाबा जन्मापासून वैकुंठ गमनापर्यंत चरित्र मांडले तसं नाही आहे. तर तो जो तुकाराम महाराजांवर एका अर्थी जी कोर्ट केस चालली, दिवाणी दावा चालला त्यांच्या अभंगांच्या याच्यावरून, त्यांच्यावर जो आरोप केला की हे चोरलेले आहे, ही ही काव्य किंवा हे अभंग चोरलेले आहेत, आणि त्याला जे अतिशय परखड आणि स्पष्ट उत्तर अगदी वेदांचा सुद्धा संदर्भ घेऊन जे तुकाराम महाराजांनी दिले, त्याच्या अनुषंगाने त्यांच्या जीवनातले काही प्रसंग जे अभंगांच्याच जवळपास सुचण्यापासून ते शिकवणीपर्यंत सगळे त्याच्या अनुषंगानेच असलेले ते प्रसंग त्यामध्ये मांडले गेलेले आहेत, चित्रित झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की जे माझ्या आनंदडोहच्या प्रयोगामध्ये झालं नाही ते म्हणजे आवलीचं आणखीन चांगलं आणि वेगळं स्वरूप आवलीचं याच्यामध्ये येतं, का तर एक वेगळी कॅरेक्टर मिळते. एकल नाट्य असल्यामुळं दोन्ही मीच करायचो, पण इथे एक आणखीन एक ज्याला आपण ना ही ॲडेड व्हॅल्यू झाली. द एकल नाट्यापेक्षा चित्रपटाचा कॅनव्हास आल्यामुळे सर्वच प्रकारच्या काय म्हणतो मूल्य त्याचं वाढत गेलं, अभिनयाच्या दृष्टीने सुद्धा, संगीताच्या दृष्टीने सुद्धा आणि चित्रीकरणाच्या माध्यमातून सुद्धा.
हो. आणि अभंगांच्या माध्यमातूनही कथा सगळी उलगडत जाते ना
नाही, अभंग हे त्या त्या प्रसंगानुरूप तिथं येतात आणि त्या त्यावेळचं त्यांचं म्हणणं काय आहे ते अभंगातनं बाहेर येतं.
प्रसंग. ओके. स्मिता, तुझ्या आजवरच्या भूमिकांमधली खूप कठीण भूमिका म्हणूया का आपण? कारण खूप परिश्रम घेतलेले दिसत आहे आणि मागे अगदी आपण बोललेलो होतो, तू पण म्हटली होतीस की खूप कष्ट या भूमिकेसाठी घ्यावे लागले आहेत.
हो, हो. हो, हो.
तर त्या
कष्ट म्हणजे अ, ही भूमिकाच तसं पाहायला गेलं तर खूप अवघड आहे. म्हणजे कोणालाही ते कष्ट घ्यावे लागणारच होते, कोणी इथे असतं तरी. मला असं वाटतं की यामध्ये मला विशेष काय टास्क होता की मुळात मला त्यांनी वजन वाढवायला सांगितलं होतं, कारण जरा ती तशी दिसायला हवी आणि आवली मुळात जशी दिग्पालला असं वाटत होतं की ही अशा पद्धतीनं दिसायला हवी, त्यासाठीचा माझा एक टास्क होता जो आम्ही मेकअप आणि वेशभूषा याच्या मार्फत आम्ही आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मला असं वाटतं की अशा पद्धतीची भूमिका करताना, कारण या ऑलरेडी संत तुकारामांवर चित्रपट म्हणा, सिरियल म्हणा, या होऊन गेलेल्या आहेत, त्यामध्ये आवली परिचित आहे.
हो.
अभंगांमध्ये म्हणजे स्वामींचे स्त्रीने स्वामीस कठीण शब्द केले नावाचा एक त्यांचा सेक्शन आहे गाथामध्ये, त्याच्यामध्ये संत तुकाराम महाराजांनी आवलीबद्दल खूप असे अभंग रचलेले आहेत आणि त्यामध्ये तिचं वर्णन आहे की ती किती कर्कश आहे, कजाग आहे. या पलीकडे खूप त्याचे धागे आहेत की ती कर्कशा का होती, कशामुळे तिला हा सगळा त्रास भोगावा लागला किंवा का तिचा त्रागा होत होता. तर त्याचे इतके सुंदर असे त्यांनी सीनमधून, संवादातून, योगेश सरांनी इतके सुंदर संवाद लिहिलेले आहेत, त्या संवादामधून इतकं छान पद्धतीनं आवली उल उलगडत जाते. मला असं वाटतं की ही आवलीची बाजू आजपर्यंत कुठल्या चित्रपटात किंवा तुम्हाला कुठेही दिसलेली नाही आहे. ही वेगळ्या पद्धतीनं आहे की तिची जी आस्था होती तिच्या संसारासाठी, तिच्या तिच्या नवऱ्यासाठी, ती जी निष्ठा होती ती तुम्हाला इथे दिसणार आहे. केवळ संत पत्नी किंवा केवळ ती महाराजांना बोल लावत होती, पांडुरंगाला बोल लावत होती, एवढंच आपल्याला काय ते तिची ओळख आहे. पण का, कशासाठी हे, आणि त्यानंतर ती का श्रेष्ठ ठरते आवली. आजही आपण देहूला गेल्यानंतर संत तुकाराम महाराजांचं तिकडे मंदिरामध्ये जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या बाहेर त्यांनी आता आवलीची मूर्तीसुद्धा स्थापित केलेली आहे. तसं का का तिला नंतर म्हणजे जेव्हा महाराज गेले, वैकुंठ गमन झालं, त्यानंतर वारीची प्रथा तिने चालू ठेवली. तिला तिच्या नवऱ्याबद्दल वाटत होतं की तो ते ज्या पद्धतीनं परमार्थ करतायत त्या बाबतीत तिला तक्रार होती, पण तिला माहीत होतं. खुद्द या चित्रपटामध्ये असा सीन आहे की जिजाऊ येतात आणि तिला सांगतात की लोकोत्तर पुरुष घडण्यासाठी स्त्रीनं खंबीर पाठीशी उभं राहणं किती गरजेचं आहे. ही शिकवण मला असं वाटतं आवलीला नाही, हे प्रत्येक माणसाला आहे.
माणसाला.
म्हणजे काय, काही यशस्वी स्त्रियांच्या मागे पुरुष पण असतात, हां, तर त्यांना त्यांच्यासाठी सुद्धा आहे की एखादं कोणीतरी आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला महान काम करतं आहे, काहीतरी समाजासाठी म्हणून काम करतं आहे, तर त्यावेळेला त्याच्या पाठीशी उभं राहणं हे खूप गरजेचं असतं.
हो.
आणि ते खंबीरपणे, म्हणजे हाफ हार्टेडली नाही, फुल हार्टेडली उभं राहणं तिथे गरजेचं असतं. आणि ही शिकवण तिथे त्या सीनमधून म्हणजे इतके इतके अप्रतिम अप्रतिम सीन आहेत की मला असं वाटतं की ही खासियत आहे या चित्रपटाची, की हे बघायला आल्यानंतर लक्षात येईल की अरे आपल्याला ह्यातल्या बऱ्याच गोष्टी माहीतच नव्हत्या की असं होणार आहे.
गोष्ट.
आणि अभंग म्हणून आपल्याला फक्त माहिती आहेत, आजच्या पिढीला गाथा, अभंग याची ओळख कशी करून देणार आपण?
हं.
आपण बसून त्यांना अभंग शिकवू शकत नाही आणि किंवा त्यांना गाथेमधल्या काही गोष्टी वाचूनही दाखवू शकत नाही आपण.
नाही
मग अशा पद्धतीचा चित्रपट येतोय तर मला असं वाटतं तो आवर्जून दाखवायला हवा आजच्या पिढीला आणि सहकुटुंब जायला हवं, त्याच्यानंतर त्याच्यावर चर्चा व्हायला हव्यात.
चर्चा व्हायला हवी.
का? कारण तुम्हाला खूप नवनवीन गोष्टी याच्यामध्ये कळतील. दिग्पालची ती खासियत आहे, सरांचं लिखाण उत्तमच आहे, पण दिग्पालनी इतक्या नवनव्या गोष्टी त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत ना की हा चित्रपट फार वेगळा ठरणार आहे याची मला अगदी खात्री आहे.
क्या बात आहे. सर, जसं आत्ता स्मिता म्हणाले की अनेक प्रसंग प्रेक्षकांना भावतील, त्यातलाच एक प्रसंग आहे हायलाईट मला करावा असं वाटतो, छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांची भेट, भक्ती आणि शक्तीचा संगम हा या चित्रपटातला सगळ्यात मोठा पॉईंट असणार आहे, तर त्याबद्दल.
पहिलं तर मला असं सांगायचं आहे, म्हणजे मला आपण मलाही स्वतःला तो प्रसंग माहिती होता, तो आधीच्या प्रभातच्या चित्रपटामध्ये तो होता, बघितला आहे आपण सगळ्यांनी. आत्ता परवा म्हणजे आमच्या शूटिंगच्या दरम्यान दिग्पाल दिग्पालचं एक हे असं आहे की तो ज्यावेळेला असे सिनेमे घेतो तो इतके जबाबदारीने तो करतो की त्यातला प्रत्येक प्रसंग, प्रत्येक बोलला जाणारा संवाद हा तर्कशुद्ध तर असेलच, पण त्याच्याबरोबरीने तो ते एक ऐतिहासिक डॉक्युमेंटेशन आपल्याकडनं होतं आहे या जबाबदारीने तो ते करत असल्यामुळे त्याचं त्याचे पुरावे काही मिळत आहेत का, तर या छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांच्या भेटीचा उल्लेख हा इंग्रजांच्या डॉक्युमेंटेड म्हणजे गॅझेटमध्ये सुद्धा अठराशे ऐंशीच्या आसपास केला गेलेला आहे की अशी भेट झालेली होती आणि तुकाराम महाराजांनी त्या भेटीदरम्यान चाकणच्या काही मुघल सरदारांनी, म्हणजे एक मुघल टोळी शिवाजी महाराजांना पकडायला आली, त्यावेळेला विठ श्री विठ्ठलाच्या मदतीनं हे संकट दूर केलं असा उल्लेख आढळतो त्याच्यामध्ये. म्हणजे हे मला स्वतःलाही नव्याने कळलेलं होतं की अरे असा उल्लेख आहे, म्हणजे हा काल्पनिक प्रसंग नाही तर हा इतिहासामध्ये खरोखरी घडलेला प्रसंग आहे.
आता या प्रसंगाबद्दल असं आहे की हा प्र सा हे होत असताना जेव्हा त्यांची भेट झाली तर या ज्याला आपण म्हणतो की एक एका अर्थी ईश्वरत्व प्राप्त झालेलं किंवा ज्यांना श्री विठ्ठलच बोलायचे, तुकाराम महाराजांशी श्री विठ्ठल बोलायचे, संवाद व्हायचा, ते वैराग्य इतकं काय म्हणतो डॉमिनेटिंग असतं की त्यांना भेटल्यानंतर शिवाजी महाराजांनाही असं वाटलं की अरे आपणही भक्तिमार्गाला लागावं, आपणही यांच्यासारखं सर निरीच्छ व्हावं, सगळं सोडून वैराग्यपूर्ण आयुष्य जगावं. आणि तशी मागणी त्यांनी केल्यावरती महाराज असं म्हणतात की आज संध्याकाळच्या कीर्तनाला या तुम्ही लोहगावच्या. आणि लोहगावच्या कीर्तनामध्ये त्यावेळेला ते त्यांना क्षत्रियत्व, कर्तव्य, राजधर्म हा समजावून सांगतात. आणि एवढंच नाही तर त्यांच्या अभंगांमधूनही त्यांनी शिवाजी महाराजांना गनिमी काव्याचं मार्गदर्शन केलेलं आहे. हे अभंग आहेत जे तुकाराम महाराजांनी रचलेले. मला असं वाटतं की हे इतकं अभ्यासपूर्ण आणि इतका तरीही एंटरटेनिंग असा हा प्रसंग आहे. म्हणजे असं नाही आहे की कुठला आम्ही बोध देतोय, कुठले शिकवण देतोय. एक छान ऐतिहासिक भक्तिशक्तीच्या या संगमामध्ये नुसता तो भक्तिशक्तीचा पिक्टोरियस संगम दिसणार नाही आहे, तर त्याच्या बरोबरीने या गोष्टी आणि ज्या इतिहासामध्ये घडलेल्या आहेत की तुकाराम महाराज किती मोठे होते की त्यांनी त्यांच्या अभंगातून पाईकाचे अभंग म्हणून एक अभंगांचा अख्खा सेक्शन गाथेमध्ये आहे की त्याच्यामध्ये त्यांनी सैन्यामध्ये का सहभागी व्हावं, स्वराज्याचं सैनिक का बनावं याचेही उल्लेख करून ते अभंग लिहिलेले आहेत. तर मला असं वाटतं की खूप महत्त्वाचा प्रसंग तो या संपूर्ण महाराष्ट्राला, की ज्यांना तुकाराम महाराजांचाही अभि अभिमान आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचाही अभिमान आहे, ते त्यांना दैववत मानतात, अशा सगळ्यांसाठी हा प्रसंग खूप महत्त्वाचा आणि चांगला दिसणार आहे.
तुम्ही तो सांगतानाच अंगावर काटाला बघताना काय विचार करतोय.
<laughs> बरं.
स्मिता, जसं मगाशी तू म्हटलीस की आपल्या मुलांना सगळ्यांनी हा सिनेमा दाखवा, तर माझं पण म्हणणं आहे की आपलं संत साहित्य परंपरा हे कळणं, सध्याच्या पिढीपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. आणि हे जे माध्यम आहे ना, सगळ्यात प्रभावी माध्यम आहे तू कशावर. तर जेव्हा आपण असे सिनेमे करतो, एक कलाकार म्हणून पण आपली जबाबदारी वाढते की तू आता शिवराज अष्टक असेल किंवा आता abhang tukaram दिग्पालसोबत जोडली गेली आहेस, तर तुझं या सगळ्याबद्दल मत काय एक कलाकार म्हणून? जेव्हा तू या सगळ्या गोष्टींशी जोडली जातेस, एक जबाबदारी पण एक आपली एक वाढते.
मला असं वाटतं दिग्पालचे सिनेमे जे ऐतिहासिक आणि आध्यात्मिक इतिहास सांगणारे जे आता सिनेमे तो करतोय, यामध्ये कलाकार म्हणून मला ना काळजी करायची गरज नसते, कारण मुळात संपूर्णतः अभ्यास करून तो ती संहिता लिहितो, त्याच्यावरचा रिसर्च त्याचा इतका पक्का आहे, त्यामुळे आजपर्यंतच्या कुठल्याही सिनेमांना कुठल्याही प्रकारची कॉन्ट्रोवर्सी झाली नाही आणि उत्तम रीतीनं तो प्रदर्शित झाला आहे, लोकांना तो आवडला आहे, कारण तो योग्य इतिहास लोकांपर्यंत पोचावा आणि त्यातून एक समाज घडावा इतका त्याचा शुद्ध हेतू यातून आहे.
पोहोचावा.
त्यामुळे आम्हाला बाकी गोष्टींची काळजी करायची गरज नाही. आम्हाला फक्त या गोष्टींची काळजी करायची असते की आपण आपल्याला दिलेलं काम कसं चोख करू शकतो. या सिनेमामध्ये आपल्याला हे काम दिलेलं आहे, आणखीन दुसऱ्या सिनेमात आपल्याला वेगळं कुठलं तरी असेल, तर ते आपण कसं हंड्रेड पर्सेंट करू शकतो, त्यासाठी कशी पूर्ण मेहनत घेऊ शकतो, हे करू म्हणजे हे फक्त डोक्यात असतं.
हं, हं.
मला आणि आणखीन एक वाटतं की स्मिता म्हणून मला हे असे चित्रपट करताना मला पर्सनली खूप फायदा होतोय, कारण माझा मुलगा लहान आहे. मला असं वाटतं की बऱ्याचदा आपलं पर्सनल लाईफ जे आहे ना ते प्रोफेशन प्रोफेशनल लाईफमध्ये आपलं म्हणजे त्या कॅरेक्टर्समध्ये डोकावत असतो कुठेतरी, ते तस जसे आपण असतो तसे आपण कुठे ना कुठेतरी रिफ्लेक्ट होत असतो. पण माझं जरा उलटं झालं आहे आता इथे. प्रोफेशनली माझं जे काय चालू आहे जर्नी, जो प्रवास आहे, त्याच्यामुळे माझं पर्सनल लाईफ जे आहे ते असं छान फ्लरिश व्हायला लागलं आहे. मुळात घरामध्ये आमच्या अभंग गाणी, अभंग जे आहे ते सकाळी वाजतात. त्यानंतर नवनवीन स्क्रिप्ट जेव्हा मी वाचते त्यावेळेला मी कबीरसमोर त्या वाचून दाखवते. मग त्याच्यावरचे रेफरन्सेस आहेत, काही पुस्तकं आहेत, त्यातल्या काही गोष्टी वाचून दाखवते. आणि ह्या सगळ्या इन्व्हॉल्वमेंटमुळे मग कबीरही इन्व्हॉल्व व्हायला लागलाय. ओव्हरऑल मला असं वाटतं की मी सुद्धा काहीतरी नवीन शिकते आणि मला एक वेगळे काहीतरी संस्कार करायची गरज नाही आहे, ते आपोआप घडतायत.
घडतायत.
म्हणजे मी माझा हा खूप महत्त्वाचा आयुष्यातला टप्पा आहे असं मला वाटतं. शिवराज अष्टक होतच आहे, पण त्याचा भाग मी झाल्यापासून माझा हा खूप महत्त्वाचा टप्पा ठरला आयुष्यातला.
हो.
कारण बरोबर कबीरही वाढतोय, मा माझं एक वेगळ्या पद्धतीचं करिअर सुरू झालेलं आहे. तर हे सगळंच खूप छान आहे आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणूनही खूप छान वाटतं की आपण काहीतरी समाजाचं देणं असतो, ते कुठल्या तरी पद्धतीनं आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि ही भावना मनात असली तरी बऱ्याचदा करता काही येत नाही, पण ते खारीच्या वाट्याने का होईना या अशा माध्यमातून करता येत आहे असं.
अशा प्रोजेक्टचा भाग असणं, रोल किती छोटा असेल मोठा असेल माहीत नाही, पण अशा प्रोजेक्टचा भाग असणं खूप मोठी जबाबदारी असते आणि कलाकार म्हणून आनंद पण मिळतो.
हो, प्रचंड आनंद मिळतो. आणि मी म्हटलं तसं की यावर्षी कुठल्या विषयाचा अभ्यास करायचा दिग्पाल? ओके, संत ज्ञानेश्वर, मग काय संत तुकाराम, मग आता हा कुठला शिवराज आपलं अष्टकातला कुठला सिनेमा आहे, तर मग आता कुठला चॅप्टर आम्हाला पाठ करायचा आहे किंवा अभ्यास करायचा आहे त्याचा. काल हे खूप छान म्हणाले, तु तुम्हीच म्हणालात का की इतिहासाला जर का दिग्पाल सरांसारखे आम्हाला कोणी सर असते तर खूप छान मार्क्स असले असते.
समीर म्हणला, समीर.
समीर समीर सर म्हणाले. आणि खरंच आहे, कारण माझी इतिहासातली तेव्हाची आवड एवढी नव्हती, पण हे सिनेमे करायला लागल्यापासून
म्हणजे दिग्पालच्या माध्यमातून कलाकार म्हणून पण आणि माणूस म्हणून पण समृद्ध आपण होतो.
आपोआपच होतं. मी म्हटलं ना की माझं प्रोफेशनल लाईफ पर्सनल लाईफमध्ये रिफ्लेक्ट व्हायला लागलंय, कारण इतक्या गोष्टी घेऊन मी घरी जाते, छान छान गोष्टी घेऊन घरी जाते. आणि काहीतरी म्हणजे या चित्रपटामधले आमचे सीन, संवाद, त्यामागे झालेला विचार हा मला कुठेतरी बदलवतोय ना, मी म्हणेन घडवतोय कुठेतरी.
तो ते असंच जाऊन मी कदाचित वाचू शकले असते की नाही मला माहीत नाही, पण हे वेगळ्या पद्धतीनं संस्कार होत आहेत माझ्यावर सुद्धा. तर त्यामुळे हे खूप छान <laughs> चालू आहे जो काही आत्ता प्रवास आहे आणि हा असाच प्रवास सुरू राहावा.
वा वा. योगेश सर, बऱ्याचदा आपण ह्या एक दोन वर्षात कोविड नंतर बघतोय की बऱ्याचदा नकारात्मकता असेल, निगेटिव्हिटी असेल, अशा वातावरणात abhang tukaram सारखे सिनेमे येणं हे एक आनंद देतात, कारण आपल्या संत परंपरा, त्यांची साहित्य हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून केलं जातं आहे.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी जेनझी पिढी आहे त्यांच्यापर्यंत हे सगळं पोहोचतंय, तर त्याबद्दल
नाही, मला स्वतःला असं वाटतं की मी आपण काही पोचवत नाही हे त्यांच्याकडनंही ती अपेक्षा केली जाते असं मला वाटतं. आपल्याला असं वाटतं की ते अध्यात्माकडे किंवा अशा पद्धतीच्या अभ्यासाकडं, अशा पद्धतीच्या वाचना वाचनाकडं सो कॉल्ड जेन झी पिढीचं दुर्लक्ष होतं आहे का काय असं आपल्याला उगीचच आधीच्या पिढीच्या लोकांना वाटत असतं. असं अजिबात नाही. ते वेगवेगळ्या मार्गाने याचा अभ्यास करत असतात, जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. आपलं आपलं भाग्य आहे असं मला वाटतं की त्यांना ज्याची भूक आहे ते आपण त्यांना देतो आहे, असं माझं अगदी स्पष्ट म्हणणं आहे की कारण भौतिक गोष्टींचा इतका मोठा मारा आता त्यांच्यावर होतो आहे, मग ते ए आयच्या माध्यमातून असेल किंवा इतर तंत्रज्ञांच्या मा तंत्रांच्या माध्यमातून असेल, की त्यांना इतक्या सहज सगळ्या गोष्टी उपलब्ध होत आहेत.
हम्म, हम्म.
तर आता या इतक्या सहज सोप्या गोष्टींमध्ये आणखीन चांगला कंटेंटची त्यांची जी भूक आहे ती मला असं वाटतं की abhang tukaram असेल, शिवराज अष्टक असेल, मुक्ताईसारखा चित्रपट असेल आणि इतर अनेकांचेही, मी आता त्यात त्याच्याशी संबंधित आहे म्हणून मी त्यांची नावं घेतली, इतरही अनेक असतील की चांगले कंटेंटची भूक आपण भागवतो आहोत आणि ते ते ग्रॅब करतील.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. दाखवतो
कारण आजच्या बाकी काही नाही तर झेनझी पिढीचं ग्रॅबिंग हे सॉलिड असतं सर्व पद्धतीने, तर ते चांगल्या पद्धतीने ग्रॅब करतील आणि त्यावेळेला आपण तिथं म्हणजे असं आहे ना की जेव्हा त्यांना काहीतरी द्यायची त्यांची अपेक्षा असते त्यावेळेला आपण तिथे हजर असणं हे आपलं भाग्य आहे आणि आपण काहीतरी चांगलं त्यांना देतो आहोत.
भाग्य आहे.
abhang tukaram हा अगदी ॲप्ट वेळेला त्या मुलांच्या समोर जातो आहे, त्या पिढीसमोर जातो आहे असं मला वाटतं.
चलो, thank you thank you so much.
Thank you. Yes.
आणि दोघांचं खूप खूप आभार आणि जय रामकृष्ण हरी.
राम.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, सात नोव्हेंबरला फिल्म रिलीज होते आहे.
Ramakrishna Hari Pandurang. हो.
एका वाक्यात abhang tukaram का बघावा?
सात नोव्हेंबरपासून चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणारा आमचा abhang tukaram तुम्ही या कारणासाठी बघा की जो माझा अनुभव किंवा मला जे जाणवतं त्यानुसार आमच्या माध्यमातून संतश्रेष्ठ तुकाराम महाराज तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, त्यांना तुमच्यापर्यंत पोचायचं आहे. प्रेक्षकांनी, आबालवृद्धांनी चार पावलं थिएटरकडे टाकून त्या अनुभूतीचा अनुभव घ्यावा असं मला वाटतं.
स्मिता.
मला असं वाटतं की आजच्या पिढीला अभंग काय आहेत, गाथा काय आहे, हे जर का आपल्याला ती गाथा उलगडून बघायची असेल आणि सोप्या पद्धतीनं बघायची असेल तर चित्रपट हे प्रभावी माध्यम आहे. त्यामुळे त्याचा छान अनुभव घेण्यासाठी, अनुभूती घेण्यासाठी तुम्ही चित्रपटगृहामध्ये या. सात नोव्हेंबरला चित्रपट रिलीज होतोय संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा.
Thank you, thank you so much. Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.